नमस्कार बांधकाम कामगार मित्रांनो, बांधकाम कामगार मिळणार आजपासून 1 लाख रुपये. तर काय आहे सदर माहिती किंवा अपडेट याविषयी आज आपण थोडक्यात माहिती घेऊयात. भारत देश आता जगात पुढे प्रगतीपथावर जाऊ लागला आणि यात महत्वपूर्ण जो वाटा आहे तो श्रमिक वर्गाचा. आणि याच श्रमिक वर्गात म्हणजे जे बांधकाम करतात, जसे की पूल, मोठ्या इमारती, सरकारी बिल्डिंग्स उभारण्यामध्ये यांचा महत्वपूर्ण वाटा आहे. आणि अशाच मजुरांसाठी महाराष्ट्र सरकारने बांधकाम कामगार ही एक खास योजना आणली आहे, ज्यात जास्तीत जास्त 1 लाखापर्यंत आर्थिक मदत दिली जाते. तर ही मदत कुठे मिळते? ही योजना 3 प्रकारामध्ये राबवली जाते. एक शैक्षणिक विषय म्हणजे बांधकाम कामगाराच्या पाल्यास शिक्षणासाठी, त्यानंतर आरोग्यासाठी, जर अपघात खर्च किंवा बाळंतपणासाठी बांधकाम कामगाराच्या पत्नी इत्यादींसाठी सदर 1 लाख रुपये पर्यंत मिळतात. आणि सामाजिक मध्ये येतात की बांधकाम कामगाराच्या मूल्यास लग्न, इतर गोष्टींसाठी देखील सदर लाभ मिळणार आहे. आणि यासाठी पात्रता काय, तर अर्ज करणाऱ्याचे वय 18 ते 60 वर्ष असावे, सदर अर्जदार महाराष्ट्राचा रहिवासी असावा व बांधकाम कामगार म्हणून नोंदणी झालेली असावी. घरातील एकूण वार्षिक उत्पन्न थोडे कमी म्हणजे 1 लाखाच्या आत असावे. तसेच ओळखपत्र, आधार कार्ड, राहण्याच्या पुरावामध्ये लाईट बिल, वीज बिल किंवा पाणी बिल यापैकी एक, बँक पासबुक आणि सदर जिल्हा कामगार कार्यालयातून किंवा वेबसाईट द्वारे सदर अर्ज करता येऊ शकतो. आणि सर्व माहिती भरून कागदपत्रे लावून तो कार्यालयाचा पत्ता द्या तुम्ही नोंदणी, त्यानंतर आपल्याला नोंदणी कार्ड मिळेल आणि मदतीसाठी अर्ज करावायचा आहे. आणि सदर अर्ज केल्यानंतर जर तुमचा अर्ज पात्र झाल्यास तुम्हाला सदर SMS द्वारे तुमचा अर्ज मंजूर झाला असं कळविले जाईल आणि व सदर निधी जी आहे तुम्हाला DBT द्वारे दिली जाणार आहे. जर अर्ज नाकारला गेला तर तक्रार देखील करता येते. तसेच इतर फायदे, कौशल्य प्रशिक्षण, अपघात विमा, हेल्मेट, बूट सारखी सुरक्षा जी साधने आहेत ते देखील सदर योजनेअंतर्गत दिले जातात. धन्यवाद.